यानंतर बातमी मुंबईतून आहे. मुंबईच्या नरिमन भवन मधील बेस्ट मीटर बॉक्सला आग लागली आहे. सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडल्याचं कळतंय. परिसरात धुराचे लोटही पसरलेत. नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सध्या अग्निशमन दलाच्या दोन गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्यात आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. नरिमन पॉईंट परिसरात तात्पुरती गर्दी आणि वाहतूक अडथळा झाला आहे. या आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. अग्निशमन दलाकडून सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. मुंबईच्या नरिमन भवनमधील बेस्ट मीटर बॉक्सची ही आग आपण पाहतोय. भाग्यश्री प्रधान आमचे प्रतिनिधी आपल्याला या सविस्तर अपडेट्स देत आहेत. भाग्यश्री, आग आटोक्यात आली आहे का?
नक्कीच वर्षा, जर आपण बघितलं तर मुंबईच्या नरिमन भवन मधील बेस्ट मीटरला ही आग लागलेली आहे.
हम्म
खरं तर साडेआठ वाजल्यापासून ही आग लागली आहे. दोन अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत.
हम्म
मात्र अद्यापही आग जी आहे ती आटोक्यात आल्याची माहिती नाही. असं असलं तरी आग नेमकी का लागली हे देखील बघणं महत्वाचं आहे. मात्र प्राथमिक जे कारण आहे ते शॉर्ट सर्किट झाल्याची माहिती मिळते. मात्र आपण जर बघितलं तर सध्या तिकडे वाहतुकीस देखील अडथळा निर्माण झालेला आहे आणि प्राथमिक माहितीनुसार कोणतीही जीवितहानी नाहीये असं वृत्त आहे.
हम्म
मात्र परिसरात धुराचे लोंढेच्या लोंढे पसरलेले आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांमध्ये देखील घबराट झालेली पाहायला मिळते सध्या तरी. वर्षा, काहीच वेळात जी माहिती आहे ती महापालिकेकडनं येईलच. मात्र प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागल्याची माहिती मिळते. वर्षा.
निश्चितच, आणि अग्निशमन दलाकडून देखील ही आग आटोक्यात आणली जाते. भाग्यश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.